शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये ऊस पिकाच्या पानांचं स्क्वेअर सेंटीमीटर किती असतंय. तर शेतकरी मित्र, ज्या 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 व्हरायटी आपण आपल्या प्लॉटमध्ये लागण करतोय त्याचं सर्वसाधारण 120 दिवसानंतर, म्हणजे ज्या वेळेला आपण ऊस पिकाची मोठी भरणी करतोय त्यावेळेला त्या पानाचं सर्वसाधारण कॅल्क्युलेशन आपण करायचं. 12 ते 15-16 पानं त्याच्यावरती हिरवीगार दिसतात. जसं तुमचं अंतर वाढत जातंय तसं त्या पानांची संख्या वाढत जाते. म्हणजे हिरव्या पानांची संख्या ही सर्वसाधारण 12 ते 16 पर्यंत राहते आणि तेवढ्या पानांचं जे स्क्वेअर सेंटीमीटर असतंय हे सर्वसाधारण 6000 पासून 9000 स्क्वेअर सेंटीमीटर भरतंय, कोणतीही व्हरायटी असू द्या. आता जो शेतकरी 4 फुटाची सरी घेतोय त्यामध्ये सर्वसाधारण 6 ते 7000 स्क्वेअर सेंटीमीटर भरतंय. जो शेतकरी 4.5 फुटाची सरी घेतोय त्यामध्ये 7000 पासून 8000 स्क्वेअर सेंटीमीटर भरतंय. आणि 5 फुटापासून पुढे जे नियोजन करतात, 5 फूट, 6 फूट, 6.5 फूट, 7 फूट जे जे प्रकार तिथून पुढे केले जातात त्याच्यामध्ये ह्या वनस्पतीच्या पानांचं स्क्वेअर सेंटीमीटर जे असतंय 8000 ते 9000 स्क्वेअर सेंटीमीटर भरतंय. तिथं तो ऊस आपल्याला जाडीला चांगल्या पद्धतीचा भेटतोय. ह्याच्या पाठीमागचं कारण आहे 6000 जिथं स्क्वेअर सेंटीमीटर आहे तिथून जर 9000 स्क्वेअर सेंटीमीटर बघितलं, 2,500 ते 3000 स्क्वेअर सेंटीमीटरचा फरक पडतोय आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्पादकता जास्त भेटते. ऊस जाडीला असेल, कांड्याची लांबी असेल, त्याची साईज असेल, पानाची रुंदी, लांबी रुंदी असेल, ही आपल्याला चांगल्या पद्धतीने बघायला मिळते. म्हणजेच आपण जेवढं सरीचं अंतर जास्त ठेवू तेवढं आपल्या पानाचं रुंदी जास्त राहते, पानाची लांबी जास्त राहते आणि तेवढ्या डायमीटरमध्ये ते प्रकाश संश्लेषण करते, तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते अन्न निर्मिती करते आणि त्याचा इफेक्ट आपल्याला किंवा त्याचा परिणाम आपल्याला चांगल्या टनेजवरती भेटतोय. शेतकरी मित्र, अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील, MS Guru sugarcane farming YouTube channel subscribe केल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.